नमस्कार मित्रांनो, मी Vaibhav Kulkarni. आपण बघत आहात Swa Nirmiti. परवा एक मित्र म्हणाला की यार, तो अमुक ठिकाणी Groupism चालला आहे आणि तो मला काही पटत नाही, मला आवडत नाही वगैरे. त्याच्यावर मी थोडंसं मनन केलं आणि माझ्या असं लक्षात आलं की Groupism म्हणजे गटवाद म्हणा किंवा संघवाद म्हणा किंवा ग्रुप करून दोन ग्रुपमध्ये भेद निर्माण होणे, निर्माण केला जाणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ज्या आपल्याला खूप निगेटिव्ह वाटतात किंवा चुकीच्या वाटतात, त्या खरं तर अत्यंत नैसर्गिक आहेत. म्हणजे बघा की एकतर आपण शिकलो आहे की माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे, तो एकटा असा राहू शकत नाही, त्याला समाज लागतो, त्याला ग्रुप लागतो, तो लागतोच, तो सोशल ॲनिमल आहे तो. आपल्याला असं वाटतं की सध्या समजा जातीवरून खूप भांडणं होत आहेत, धर्मावरून होत आहेत, दोन गट निर्माण होत आहेत. पण तुम्हाला एक सांगू का, जातीचे गट नसतील तर धर्माचे होतील, धर्माचे पण नसतील तर अजून कशाचे तरी होतील, सोसायट्यांमध्ये होतील, सोसायट्यांमध्ये नसले तर स्त्री आणि पुरुष असे गट होतील, शहरातले आणि खेड्यातले असे होतील, शेतकरी आणि शेतकरेतर असे गट होतील, कुठलेही गट होऊ शकतात. पण गट हे होतच राहणार. एक गट तुम्ही किंवा भेद तुम्ही नष्ट केला की दुसरा भेद समोर येणार. गरीब श्रीमंत होतील, काही एंडलेस आहे. हुशार बुद्धिमान आणि थोडे कमी बुद्धीचे असे गट होऊ शकतात, शक्तिमान आणि अशक्त असे गट होऊ शकतात. कुठलेही गट, पण गट हे होतच राहणार आणि ती अत्यंत नैसर्गिक गोष्ट आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता हे का लक्षात घेतलं पाहिजे, म्हणजे काही गट संपवायचे नाहीत का, किंवा जाती धर्म ह्या गोष्टी प्रस्थ कमी करून मानवता ही गोष्ट वर आणायची नाही का, तर आणायची. पण हे करत असताना आपण जेव्हा दुसऱ्या गटाचा नेहमी द्वेष करतो ना, तो द्वेष थांबवला पाहिजे. कारण ठीक आहे, द्वेष कुठल्या कारणावरून करू शकतो की कधी कधी एखादा गट दादागिरी करतो म्हणून त्याचा द्वेष करतो, किंवा कधी कधी एखादा गटाच्या हातात खूप सत्ता असते, खूप वर्ष सत्ता असते, कधी कधी समाजावर त्यांची कमांड असते म्हणून आपण त्यांचा द्वेष करतो. पण त्यांचा नसता तर दुसऱ्या कोणाचा तरी असता. आज अमुक लोक सत्तेवर नसते तर तमुक लोक सत्तेवर असते, तमुक लोकांचा अमुक लोकांनी द्वेष केला असता. पण ह्या गोष्टी अत्यंत नैसर्गिक आहेत. हां, ह्याचा अर्थ असा नाही की कुणाशी फाईट करायची नाही आणि आपण पुढं जायचंच नाही, जायचं, पण स्पर्धा करून पुढं जायचं. त्यांचा द्वेष करून किंवा त्यांच्या पायात पाय घालून पुढं जाण्यात काही पॉईंट नाही. हे अनैसर्गिक आहे खरं तर. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की Groupism is natural. Thank you.